सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघून हा जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. हा बनवण्याचं कारण असं की सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले काही समाज बांधव हे चुकीच्या काही अफवा ह्या पसरवत आहे, त्यामुळं समाजामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आजपासून 10वीचे पेपर चालू झालेले आहेत आणि विद्यार्थी भयभीत झालेले आहेत. तर कुणीही आता काही समाजकंटक असं करत आहे की आजपासून बंद ठेवायचा, जागोजागी रस्ता रोको करायचा, असे काही मॅसेज मी बघत आहे. तर मी सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो की manoj jarange patil हे सध्या उपचार घेत आहे, त्यांची प्रकृती ठीक आहे. सर्वांना त्यांनी शांततेचं आवाहन केलेलं आहे. तुम्हाला जर करायचंच आंदोलन तर साखळी करा किंवा रीतसर आपलं तहसील असेल, कलेक्टर ऑफिस असेल, इथं आपण रीतसर निवेदनं द्यायचे आहे आणि कॉर्नर मिटिंगा घ्यायच्या आहे. पण उग्र आंदोलन कुणी करायचं नाही, रस्ता रोको करायचा नाही, कुठलेही दुकान बंद करायचे नाही. कारण तुम्ही जे कृत्य करणार आहात, तुमच्या एका मॅसेजमुळं आज लाखो विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता खरी मराठ्यांची अग्निपरीक्षा आहे. आता 10% जे सरकारने आरक्षण दिलं ते टिकल नाही टिकल हा प्रत्येक समाज बांधवामध्ये संभ्रम आहे. आता आपण गाफील राहता कामा नये, कारण शिक्षकाची भरती होणार आहे, पोलिसांची भरती होणार आहे, MPSCच्या काही जागा निघणार आहे. तर सर्वांनी आता थोडंसं त्याकडे लक्ष देऊन सर्वांनी गाफील न राहता त्या भरतीची तयारी करायची आहे. सरकारने दिलं ना 10% आरक्षण, सरकार म्हणतंय नाही टिकवणार, तर आता सर्वांनी ह्या भरतीची तयारी करा. याच्यात बघू आपल्याला काय जागा फटका होतो. त्यामुळं सर्वांनी थोडंसं लक्ष तिथं केंद्रित करायचं आहे. 10वीच्या विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि व्यवस्थित कुठलाही मनामध्ये भीती न ठेवता प्रत्येकाने व्यवस्थित परीक्षा द्यायची आहे. नैराश्यात लाखो तरुण गेलेले आहे आणि त्या नैराश्यातून ते चुकीचे मेसेज व्हायरल करत आहे. कुणीही निगेटिव्ह बातम्या बघायच्या नाही. निगेटिव्ह बातमी आली की तिला डिलीट करायचं, पुढं शेअर करायचं नाही, हे आपलं कर्तव्य आहे. पोलीस बांधव हे आपल्या सेवेसाठी आहे, आपल्या सहकार्यासाठी आहे. ते असल्यामुळं आपण घरात शांत झोप घेत असतो. तर पोलिसांच्या विषयी कोणीही चुकीच्या अफवा पसरवायच्या नाही. सरकार म्हणून तुम्ही दोष देऊ शकता, पण वैयक्तिक कुठल्याही नेत्याला कुणीही ट्रोल करायचं नाही.
त्याची जात कोणती, जातीविषयी बोलायचं नाही. तुम्हाला कुठलाही अधिकार नाही. आपल्याला संविधानानं कोणाचीही जात काढण्याचा अधिकार दिलेला नाही. सर्वांनी अत्यंत शांततेने आपले आंदोलनं करा. पण सध्या आंदोलनं स्थगित केलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी 3 तारखेपर्यंत सर्वांना आवाहन केलं होतं की कुणीही आंदोलन करायचं नाही. एकजूट झालेली आहे, ती एकजूट तशीच ठेवायची आहे. वैचारिक लढा आपला आहे. अगोदरचे आंदोलनं हे रास्ता रोको, जाळपोळ, हिंसाचार करून होत होते, पण आता सोशल मीडियासारखं मोठं हत्यार आपल्याकडं आलेलं आहे. वैचारिक कुठलाही मॅसेज पाठवताना, टाकताना विचारपूर्वक टाकायचा आहे. त्याचे परिणाम सामाजिक जीवनावर काय होणार आहे हे सर्वांनी बघायचं आहे, तेव्हाच तो मॅसेज टाकायचा आहे. भावनेच्या भरात कुठलंही उग्र कुणालाही असं मारण्याची, झोडण्याची भाषा कुणीही करायची नाही, तो अधिकार कुणाला नाही. राजकारणात प्रवेश मनोज जरांगे पाटलांनी खासदार किलो भरावा, आमदार किलो भरावं किंवा राजकारणात प्रवेश करावा, आम्ही प्रत्येक गावातून फॉर्म भरतो, असं कुठलंही चुकीचे मॅसेज व्हायरल करू नका. राजकीय कुणालाही महत्त्वाकांक्षा नाही. सरकारला एक विनंती करतो, हे आरक्षण तुम्ही दिलं हे तर टिकवाच, पण मनोज जरांगे पाटलाची जी मागणी आहे त्या मागणीकडेही दुर्लक्ष करू नका. तो व्यक्ती समाजासाठी झटतोय, अत्यंत निस्वार्थी भावनेने झटतोय, तर कृपया त्यांना दुर्लक्ष करू नका. आणि म्हणजे राग, कुठलाही रागाच्या भरात जे आमच्या तरुणांवर निर्दोष तरुणांवर गुन्हे काही काही ठिकाणी नोंदवले जात आहे, तर कृपया पोलीस प्रशासन आहे ना ही ती शहानिशा करून कृपया आमच्या तरुणांवर गुन्हे दाखल करा. जे उग्र आंदोलन करतील ते आमचे नाही, तुम्ही त्यांची जरूर त्यांच्यावर गुन्हे नोंदवा, पण निर्दोष तरुणांवर करू नका. त्यांचं करिअर बरबाद होईल, त्यांना नोकऱ्या लागणार नाही. जो लढा आम्ही आरक्षणाचा त्या तरुणांसाठी लढतोय, त्यांच्यावर जर केसेस झाल्या तर त्यांना नोकऱ्या लागणार नाही. जातीवाचक कुणीही अफवा पसरवायच्या नाही. दहावीच्या परीक्षा आता चालू आहे, तर दहावीच्या जे विद्यार्थी त्यांना जर जाण्या येण्याचं साधन नसेल तर आपलं एक कर्तव्य आहे, तो कुठल्याही जाती धर्माचा असो त्याला परीक्षा केंद्रापर्यंत नेऊन सोडायची जबाबदारी, नेऊन आणि घरी व्यवस्थित सुखरूप येईल याची जबाबदारी आपण घ्यायची आहे. शांततेत आपण कुठलंही आंदोलन करा. जरांगे पाटलांची तब्येत ठणठणीत आहे. आज किंवा उद्या त्यांना दवाखान्यातून डिस्चार्ज होणार आहे आणि ते पुन्हा जनतेत संवादाच्या रूपाने ते येणार आहेत. पुढची दिशा ते लवकरच सांगतील, पण पुढची दिशा पहिल्यापासून 29 ऑगस्टपासून अत्यंत शांततेत आंदोलनं चालू आहे आणि शांततेतच चालू राहणार. तर आता सर्वांनी ह्या नोकर भरतीकडेही लक्ष द्यायचं आहे. हे आवर्जून सांगण्याचं कारण असं की आपण ह्या चुकीच्या अफवा पसरवण्यामध्ये वेळ वाया घालवत आहे, त्यामुळं समाजामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. जर हे तुम्हाला आरक्षण दिलं असं सरकार म्हणतंय ना, तर आता ह्या तयारी करा. ह्या भरतीमध्ये मॅक्सिमम जास्तीत जास्त आपले समाज बांधव कसे पास होतील याची दक्षता सर्वांनी घ्यायची आणि ते मॅसेज व्हायरल करा. पण रस्ता रोको नको, जाळपोळ नको, हिंसाचार नको, कुठल्याही जातीबद्दल नको, पोलिसांविरोधात नको, सरकारच्या विरोधात नको, राजकारण्याच्या विरोधात नको. सर्व पक्ष आपलेच आहे. सर्व पक्षासोबत आपण त्यांना तुम्ही निवेदन द्या रीतसर सर्व नेत्यांना, त्यांना आरक्षणाची बाजू लावून धरायचं सांगा, असं काम करा. पण कुणालाही अडवू नका, कुणाच्या रस्त्यामध्ये बाधा करू नका, कुणाला हिंसाचार करू नका, एवढी विनंती करतो. हे आवर्जून सर्व समाज बांधवांनी तुमचं कर्तव्य आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हे जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. म्हणजे यामुळं आपण चांगले मेसेज त्या समाज बांधवांपर्यंत पोहोचू. चुकीचे मेसेज करणारे, व्हायरल करणारे भरपूर चॅनल आहेत, पण त्यांना व्ह्यूज भेटतात, सबस्क्रायबर भेटतात, पण माथी भडकवल्या जातात. तर अशा माथ्या न भडकवता आपण चांगलीच माहिती देण्याचा प्रयत्न करू. कृपया हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.